आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Rajarshi Shahu Maharaj जयंतीनिमित्त लातूर येथील शाहू चौक ते आंबेडकर पार्क या ठिकाणापर्यंत लातूरमधील विविध शाळांनी महाराजांना अभिवादन करत रॅलीच्या माध्यमातून अभिवादन केले. यामध्ये ज्ञानेश्वर माध्यमिक शाळा लातूर, यशवंत माध्यमिक शाळा लातूर, श्री व्यंकटेश्वर माध्यमिक शाळा लातूर तसेच भारत माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक Kurum sir, Kamble sir, Pitle sir, Dhanure sir, Pawar sir, Sandur madam, Homkar madam तसेच भारत शाळेचे विद्यार्थी उपस्थित होते. त्यासोबत गांधी चौक पोलीस स्टेशनचे कोकणे पोलीस सहकारी सहभागी झाले होते.
सर, हा कार्यक्रम तुम्ही कोणत्या माध्यमातून आणि शैक्षणिक कार्यक्रम हा कशाच्या मार्फत आणि कोणत्या थोर विचारवंताच्या मार्गदर्शनाखाली राबवलेला आहे?
आज सव्वीस जून सव्वीस जून हा राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जन्मदिवसानिमित्त आपण सामाजिक न्याय देऊन न्याय दिन म्हणून आपण साजरा करत असतो. तर त्यांचे विचार तळागाळापर्यंत पोचले पाहिजेत. त्यांनी जे कार्य केलेलं आहे ते सर्वसामान्यापर्यंत पोचलं पाहिजे आणि या शाळेच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांचे विचार पोचले पाहिजेत, यासाठी आज या रॅलीचं आयोजन केलेलं आहे.
यामध्ये कोणत्या कोणत्या शाळेचा समावेश होता सर?
आ, भारत प्राथमिक विद्यालय, माध्यमिक विद्यालय, लेबर कॉलनी लातूर, त्याच पद्धतीनं ज्ञानेश्वर विद्यालय, शिवाजी विद्यालय, देशी केंद्र विद्यालय, यशवंत विद्यालय, उर्दू उर्दू शाळा, तर अशा या सर्व शाळांचा या रॅलीमध्ये समावेश आहे.
ओके, धन्यवाद.